नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल व नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अकल्ली आहे पाचशे शहात्तर क्विंटल किमान आहे चार हजार कमाल आहे चार हजार दोनशे छप्पन सर्वसाधारण आहे चार हजार एकशे अठ्ठावीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर अवकल्ली तीन हजार चारशे बारा क्विंटल किमान दर आहे चार हजार कमाल दर आहे चार हजार तीनशे सहा सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न आधार समिती आहे ज्या जाना अवकल्ली चारशे चोवीस क्विंटल किमान दर आहे तीन हजार चारशे कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला अवकल्ली दोनशे सहासष्ट क्विंटल किमान दर आहे तीन हजार नऊशे पंच्याहत्तर कमाल दर आहे चार हजार दोनशे पंधरा सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये